मुरगुडमध्ये वेदगंगा नदीला पूर आला असून या पुरात एक ट्रक अडकला होता. चालकानं गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्यातच गाडी बंद पडली. पहाटेच्या काळोखात स्थानिक महापूर रक्षक दल, नगरपालिका कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने हा ट्रक अखेर सुरक्षित बाहेर काढण्यात यश आलंय.
मुरगुडमध्ये वेदगंगा नदीला आलेल्या पुरामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला. या दरम्यान बेंगळुरूहून आलेला एक ट्रक पाण्याच्या प्रवाहात तब्बल 1 किलोमीटर आत गेला. मात्र पाणी वाढल्याने गाडी बंद पडली. ही बाब समजता शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट यांनी मध्यरात्री 3:30ला नगरपालिकेला आणि जेसीबी चालकांना कळवले. नगरपालिका कर्मचारी बबन बारदेसकर, ओंकार पोद्दार आणि जेसीबी मालक विक्रम गोधळे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कमरेभर पाण्यातून पावसाच्या धारांमध्ये आणि सापांचा धोका पत्करत अथक प्रयत्नांनी ट्रक बाहेर काढण्यात आला. ट्रक सुरक्षितपणे मुरगुड नाका नंबर 1 येथे आणण्यात आला. चालक आणि क्लीनर यांचीही जेवण व नाश्त्याची सोय करण्यात आली. गेल्या वर्षी अशाच प्रकारे 2 ट्रक बाहेर काढणाऱ्या या शिवभक्तांचा पुन्हा एकदा समाज माध्यमातून आणि शहरातून कौतुक होत आहे. TV next मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
कर्मचाऱ्यामुळे आम्ही हा ट्रक बाहेर काढू शकलो पाण्यातून. आणि याबद्दल मी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आमचे सर्जेबॉल असू दे, मोहन कांबळे असू दे, भिकारी कांबळे असू देत आणि विक्रम गोदरे, अंकुर पोद्दार, अमित भोसले यांनी आणि हे जे आता जे आहेत बेंगळुरू आले गुजरात आलेचे लोक आहेत त्यांना विशाल कांबळे, आम्ही त्यांना सगळं हे केलं तिने आणि आम्हाला इतर सहकार्य हे केल्याबद्दल मी सर्जा भाट खरोखर तुझं कौतुक करा असं वाटतंय. मागच्या वर्षी ह्याच्यापूर्वी आम्ही मी आणि मोहन कांबळे ते बाहेर काढले, सगळे सगळे सर्जे गाडी अडकला. सर्जे मागच्या वर्षी त्यांनी जेसीबी आणला होता, त्याचं भाडं स्वतः सर्जे भाटाने दिले, आम्ही दिलेलं नाही. आता जो सर्जे भाट हे पैसे द्यायला घेऊन म्हणजे मालकाने हे पैसे घ्या, तर मालकाने इकडून म्हणजे त्यांना पैसे घेतले, इकडून मध्ये आम्हाला पैसे नकोत. आम्ही एक समाजकार्य सामाजिक भावनेतून आम्ही काम करावलोय असं साहेब हे केलंय. आणि तुम्ही बोललो आभार आहे, धन्यवाद.